Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य याविषयी 500 शब्दांचा निबंध. निबंधाला सुरुवात करण्याअगोदर तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. छत्रपती शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे छत्रपती होते किंवा राजे होते? याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचं आहे आणि जर उत्तर येत नसेल तर हा निबंध लिहून घ्या, व्यवस्थित वाचा. याचं उत्तर या निबंधात लपलेलं आहे. नंतर तुम्ही ते लिहून मला पाठवू शकता. निबंधाला सुरुवात करूया. आपल्या देशात इतिहास गाजवणारे अनेक थोर पराक्रमी राजे महाराजे होऊन गेले. त्यांचे रत्नजडित सिंहासन काळाच्या पडद्याआड वाहून गेले. पण राजर्षी शाहू महाराज महान राजा, लोककल्याणकारी, प्रज्ञावंत, प्रजाहित दक्ष, सामान्य माणसांच्या सुखदुःखात समरस होऊन त्यांचेच होणारे शाहू महाराज इतिहासात अजरामर बनून राहिले. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती, अशी शाहू महाराजांची कीर्ती. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत होते. आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव जयसिंगराव होते. या दोघांनी त्यांच्या बालमनावर सुसंस्कार केले. वयाच्या 20व्या वर्षी म्हणजेच 1894 मध्ये ते कोल्हापूर संस्थानचे राजे झाले. महाराजांनी सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, औद्योगिक अशा नानाविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेले आहे. आपल्या कोल्हापूर संस्थानातील प्रजेची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. शेती मागास आहे म्हणून शेतकरी गरीब आहे. ही गरिबी घालवायची असेल तर शेतीचा विकास केला पाहिजे हे त्यांनी ओळखले. त्यांनी शेतीच्या विकासासाठी नदी व तळी यातील गाळ काढला. नवीन विहिरी खोदण्याचे काम सुरू केले. त्यात 1896 साली भीषण दुष्काळ पडला. तो 4 वर्षे चालला. यातही महाराजांनी काटेकोर नियोजन करून माणसांचे व गुरांचे प्राण वाचवले. दुष्काळातून सावरताच महाराजांनी कृषी विकासासाठी नियोजनबद्ध काम सुरू केले. 1902 साली त्यांनी सार्वत्रिक पाटबंधारे धोरणाचा जाहीरनामा काढला.
यामध्ये पाण्याच्या स्रोताचे सर्वेक्षण करून त्यात वाढ करण्याची योजना राबवली. या धोरणातून महाराजांनी नद्यांचे खोलीकरण, गाळ काढणे, नवीन विहिरी खोदणे याचबरोबर तब्बल 20 नवीन बंधारे बांधले. एवढे करून महाराज थांबले नाहीत. त्यांना आपल्या संस्थानात हरितक्रांती घडवून आणायची होती. त्यासाठी पाहिजे होते पाणी. तेव्हा त्यांनी एक भव्य दिव्य स्वप्न पाहिलं. ते स्वप्न होतं राधानगरी धरणाचं. खरं तर शाहू महाराज म्हणजे मळलेल्या वाटेवरून न जाता नवनवीन वाटा शोधणारं एक अजब रसायनच होतं. 1 लाख बजेट ठरलेल्या राधानगरी धरणाचं काम सुरू झालं. 1 लाखाहून त्याचं बजेट 14 लाखापर्यंत गेलं. तरीही महाराज मागे हटले नाहीत. राधानगरी तयार झालं. संस्थांनी मुलखातील एक सर्वात मोठं धरण. शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकालात निघाला. गरीब शेतकऱ्यांकडे पेरणी करण्यासाठी, जनावरे घेण्यासाठी, मुलामुलींची लग्न करण्यासाठी पैसे नसत. त्यांना खाजगी सावकारांचे उंबरे झिजवावे लागत. तेव्हा शाहू महाराजांनी शेतकऱ्यांची सहकारी संस्था स्थापन केली. त्यातून शेतकऱ्यांना अल्प दरात कर्ज उपलब्ध करून दिलं. बळीराजा आनंदित झाला. बरेच शेतकरी पारंपरिक साधनांनी शेती करत. हीच शेती आधुनिक साधनांनी केली तर त्यांचा वेळ व पैसा वाचणार होता. महाराजांनी शेतकी तंत्रज्ञानाच्या संशोधनासाठी किंग एडवर्ड ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट ही संस्था स्थापन केली. त्यातून शेतीला लागणारी वेगवेगळी आधुनिक अवजारे तयार होऊ लागली. कोल्हापूरमध्ये ऊसाचं उत्पादन भरपूर व्हायचं. त्यापासून भरपूर गूळ तयार होत असे, पण तो गूळ विकण्यासाठी बाजारपेठ नव्हती. त्यासाठी महाराजांनी कोल्हापूर शहरात शाहूपुरी ही व्यापारी पेठ सुरू केली. लवकरच ती पेठ गुळासाठी नावारूपास आली. महाराज कोल्हापूर संस्थानात फिरत असताना पन्हाळा तालुक्यात व भुदरगडजवळ त्यांना चहा व कॉफीचे मळे लावण्यासाठी अनुकूल परिस्थिती दिसली. त्यांनी तेथील शेतकऱ्यांच्या बैठका घेतल्या. या नगदी म्हणजेच जास्त पैसे मिळणाऱ्या पिकांविषयी माहिती सांगितली. शेतकरी तयार झाले. या परिसरात चहा कॉफीचे मळे फुलले. शेतकऱ्यांच्या हातात जास्त पैसा येऊ लागला. आपल्या शेतकऱ्यांची पोटच्या मुलांपेक्षाही जास्त काळजी घेणारा राजा कोल्हापूर संस्थानाला मिळाला हे त्यांचं परमभाग्यच. राजवैभव थोर असेल पण मी रयतेशी वचनबद्ध आहे. राजवैभव थोर असेल पण मी रयतेशी वचनबद्ध आहे. ती वचनबद्धता त्या वैभवाहूनही थोर आहे, त्या वैभवाहूनही थोर आहे.
असे शाहू महाराज म्हणत व त्याप्रमाणे आचरण करत. महाराजांनी आधुनिक शेतीची माहिती होण्यासाठी शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शने भरवली. शेतीच्या आधुनिक अवजारांची वस्तू संग्रहालय तयार केली. तयार झालेला माल विकण्यासाठी बाजारपेठा वसवल्या. कृषी विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या या प्रजाहित दक्ष राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, माझा त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा आणि पहिला विचारलेला प्रश्न तुमच्या लक्षात असेलच, त्याचं उत्तर देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा.